एक छोटं कुटुंब, आई आणि तिचा मुलगा रोहन. रोहन वडील नसल्यामुळे आईने एकटीने त्याला वाढवलं. तिने दिवस रात्र कष्ट करून रोहनला शिकवलं. त्याच्यासाठी आपले सगळे स्वप्न बाजूला ठेवली. रोहन मोठा झाला, नोकरीला लागला. त्याला शहरातल्या मोठ्या कंपनीत काम मिळालं. हळूहळू त्याचा संसार, मित्रमंडळी वाढत गेले. आई मात्र गावात एकटीच राहिली. तिला वाटायचं, माझा मुलगा मोठा झाला, आता मला विसरणार नाही. पण रोहन हळूहळू आईच्या फोनला उशिरा उत्तर द्यायला लागला. आई, मी मीटिंगमध्ये आहे. आई, वेळ नाहीये. क कधी महिने गेले, भेटायलाही आला नाही. एके दिवशी आई गंभीर आजारी पडली. शेजाऱ्यांनी रोहनला कळवलं. तो धावत आला. आई श्वास घेत घेत म्हणाली, बाळा, माझ्या आयुष्यात मी तुला काही मागितलं नाही. फक्त एक गोष्ट सांगू इच्छिते. तुझं यश माझं स्वप्न होतं, पण माझी खरी इच्छा होती तुझ्या वेळेतला थोडासा तुकडा. हे ऐकून रोहनला गळा रोहनचा गळा दाटला. त्याला समजलं, आईचं प्रेम निस्वार्थ असतं. पैसा, भेटवस्तू यांना किंमत नसते. तिच्यासाठी फक्त मुलांचं प्रेम आणि वेळ हाच खरा आधार असतो.